मित्रांनो, आपला महाराष्ट्र हा सांस्कृतिक आणि आध्यात्मिक स्थळांनी सुशोभित असा राज्य आहे. पर्यटनाच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्र राज्याचा विचार केला तर ते प्रत्येक क्षेत्रात पुढे असल्याचे दिसून येते. मग ते समुद्रकिनारे असोत, किल्ले असोत, ऐतिहासिक लेणी असोत किंवा प्रसिद्ध मंदिरे असोत, आपला महाराष्ट्र सर्व प्रकारच्या गरजा पूर्ण करते. राज्यात अनेक प्रसिद्ध मंदिरे आहेत. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील प्रसिद्ध पाच मंदिरे पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, पाचव्या क्रमांकावर आहे त्र्यंबकेश्वर मंदिर. हे नाशिक जवळ असलेले बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेले भगवान शंकराचे महत्त्वाचे मंदिर आहे. येथील शिवलिंगाची सर्वात मोठी आणि खास ओळख म्हणजे येथील शिवलिंग, जे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचे प्रतीक मानले जातात. येथील शिवलिंग हे स्वयंभू मानले जाते. पवित्र गोदावरी नदीचा उगमस्थान त्र्यंबकेश्वर जवळच आहे. मित्रांनो, चौथ्या क्रमांकावर आहे श्री महालक्ष्मी मंदिर. कोल्हापूरचे श्री महालक्ष्मी मंदिर हे महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाच्या आणि पवित्र तीर्थांपैकी एक आहे. या मंदिराला करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिर म्हणूनही ओळखले जाते. हे मंदिर महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी एक महत्त्वाचे आणि जागरूक देवस्थान मानले जाते. मित्रांनो, तिसऱ्या क्रमांकावर आहे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर पंढरपूर. हे सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर येथे असलेले वारकरी संप्रदायाचे प्रमुख तीर्थक्षेत्र आहे. पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर हे कोट्यवधी भाविकांचे आराध्य दैवत आहे. मंदिरात विठोबाची मूर्ती विटेवर उभी आहे आणि दोन्ही हात कमरेवर आहेत. त्यांना पांडुरंग आणि विठ्ठलनाथ अशी विविध नावांनी ओळखले जाते. मित्रांनो, दुसऱ्या क्रमांकावर आहे श्री साईबाबा मंदिर शिर्डी. हे मंदिर महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध मंदिरांपैकी एक आहे. येथे साईबाबांचे जगप्रसिद्ध मंदिर आहे, जिथे देश विदेशातील भाविक दर्शनासाठी येतात. मंदिरात साईबाबांची सिंहासनावर बसलेली सुंदर मूर्ती आहे, जी दर्शनासाठी प्रमुख श्रद्धास्थान आहे. मित्रांनो, पहिल्या क्रमांकावर आहे श्री सिद्धिविनायक मंदिर मुंबई. हे गणपती मंदिर महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध आणि लोकप्रिय मंदिरांपैकी एक आहे. श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर हे भगवान श्री गणेशाला समर्पित असलेले एक अत्यंत लोकप्रिय आणि जागृत हिंदू मंदिर आहे. हे मुंबई शहराच्या प्रभादेवी येथे स्थित आहे. श्री सिद्धिविनायक भक्तांमध्ये नवसाला पावणारा गणपती म्हणून प्रसिद्ध आहे. मनापासून प्रार्थना करणाऱ्या भक्ताची इच्छा तो पूर्ण करतो अशी त्याची श्रद्धा आहे. मंदिरात उजव्या सोंडेची चतुर्भुज गणेश मूर्ती आहे. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील प्रसिद्ध पाच मंदिरे. मित्रांनो, या व्यतिरिक्तही महाराष्ट्रात अनेक प्रसिद्ध मंदिरे आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.